एक कालचा जो प्रकार झाला तो अतिशय दुर्दैवी आहे. असं होणं अपेक्षित नव्हतं. ते आंदोलकसुद्धा शांततेत आतापर्यंत आंदोलन त्यांनी केलं आणि त्या गेटला जो विरोध आहे तो विरोध असण्याचं कारण नाही, कारण यापूर्वी त्या अनेक लोकांनी नितीनभाऊ पटेल असतील, दिलीपभाऊ भोपळे असतील, या सर्वांनी त्या गेटला निधीसुद्धा म्हणजे वर्गणीसुद्धा दिली, म्हणून गावात विरोध असण्याचं कारण नाही. परंतु कालच्या प्रकारात जे जे प्रकार जो झाला त्यामध्ये बाहेरच्या लोकांनी कुठंतरी राजकारण करावं, राजकारणामुळे तो प्रकार त्यांनी वाढवला आणि काल या पद्धतीची कायदा सुव्यवस्था बिघडली.
कोण राज?
नाही, राजकीय लोक कोण असतील कोण नाही हे प्रशासन आता तपास करेलच, परंतु निश्चितच राजकारणाच्यामुळेच हे कुठलं तरी हे प्रकरण वाढलं मला असं वाटतं.
तुम्ही काय आवाहन कराल लोकांना?
मी लोकांना आवाहन हेच करेल की आपण शेवटी गावात राहतो, शांततेत राहणं गरजेचं आहे आणि संबंध आहेत आपले, म्हणून दोन्ही बाजूच्या लोकांनी शांततेत राहावं असं मी आवाहन करेल.
कालच्या दगडफेकीनंतर गेटचा मुद्दा बाजूला असल्याची चर्चा सुरू झालेली आहे. एकंदरीत काय सांगणार यावर?
नाही, आता ते गाव गावचे लोक आता कलेक्टर साहेबांनी सुद्धा त्याच्यात मध्यस्थीची भूमिका घेतली आणि गावात जाऊन मिटिंगसुद्धा घेणार आहेत. त्या पद्धतीनं गावकऱ्यांनी ज्या पद्धतीनं दोन्ही बाजूची मंडळींनी समजून ते गेट करण्याच्या संदर्भात चर्चा करतील.
ठीक आहे.
लोकांनी वर्गणी गोळा केलीच आहे, त्या पद्धतीनं मी सुद्धा निधी त्यासाठी देण्याची माझी तयारी आहे.